SANGLI Madhavnagar येथील विश्वभारती हॉटेलसमोर स्वतःजवळ कोणताही परवाना नसताना देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या तरुणावर कारवाई करण्यात आली. या तरुणाकडून एक पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे असा पन्नास हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेला. अक्षय श्रीकांत पाटोळे, वय वर्ष चोवीस, राहणार डफळापूर असं कारवाई केलेल्या तरुणाचं नाव आहे. संजयनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेने बुधवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सदरची कारवाई केली. आणि याबाबत अधिक माहिती अशी की संजयनगर परिसरात गुन्हेगारी पुन्हा डोकेवर काढत असल्याने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या संशयितांवर कारवाई करण्याचे आदेश वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिले होते आणि त्यानुसार संजयनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचारी दीपक गायकवाड हे माधवनगर परिसरात बुधवारी दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पेट्रोलिंग करत होते आणि यावेळी माधवनगर येथील हॉटेल विश्वभारती समोर अक्षय पाटोळे हा संशयित संशयरित्या उभा असलेला त्यांना दिसला. त्याच्यावर संशय आल्याने त्याला ताब्यात घेऊन तपासणी केली असता त्याच्या कमरेला एक देशी बनावटीचे पिस्तूल आढळले. या पिस्तूलच्या परवान्याबाबत चौकशी केली असता त्याच्याकडे परवाना नसल्याचं निष्पन्न झालं. यानंतर त्याच्याकडून एक देशी बनावटीचं पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे असा मुद्देमाल जप्त करून त्याच्यावर कारवाई करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.